राज्यातील पिछेहाटीनंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी केली सारवासारव. मला पक्षातून दिलेल्या जबाबदारीतून मुक्त करा, असे विधान आज दुपारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. ते म्हणाले, नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीची जबाबदारी माझ्यावर महाराष्ट्रातील होती, पण मी ही जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडू शकलो नसल्याने आम्हाला जागा कमी मिळाल्या आहेत. त्यामुळे मला आता येत्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी पूर्ण वेळ मोकळे होऊन हे काम करणे गरजेचे असल्यामुळे मला माझ्याकडे असलेल्या पदाच्या जबाबदारीतून मुक्त करावे अशी मागणी आपण पक्षश्रेष्ठींच्याकडे करणार आहे, असे सांगितल्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. येत्या विधानसभा निवडणुकीसाठी पूर्णपणे तयारीने उतरण्यासाठी मला या पदावरून मुक्त करावे, असेही फडणवीस यांनी म्हटले. तर दुसरीकडे मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे की महायुतीला जरी जागा कमी मिळाल्या असल्या तरी मतांची टक्केवारी मात्र महायुतीला चांगल्या प्रकारे मिळालेली आहे. त्यामुळे आपण या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळवले आहे. महायुतीचे केंद्रामध्ये सत्ता येऊन सरकार आमचेच होईल, असेही मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटले.